अहमदनगर शहरातील रेल्वे स्थानकामध्ये अतिरेकी घुसले असल्याचा फोन अहमदनगर पोलीस अधीक्षक कार्यालयात आला. ही घटना समजताच पोलीस यंत्रणा खडबडून जागी झाली. पोलीस पथकाने रेल्वे स्टेशन गाठलं. पोलीस प्रशासनाचा इतका मोठा ताफा, dog squad, rapid force, QR team इतका मोठा ताफा पाहताच नागरिकांच्या काळजाचा ठोका चुकला. अत्यंत नियोजनबद्ध रेल्वे स्टेशनमध्ये पोलीस प्रशासनाने घुसून त्या अतिरेक्यांना बाहेर काढले. रेल्वे स्टेशन परिसरातील सर्व उपस्थित नागरिकांनी पोलिसांच्या या कामगिरीनंतर सुटकेचा निश्वास सोडला. दरम्यान या घटनेनंतर पोलीस प्रशासनाने सांगितले की हे प्रात्यक्षिक होते. शहरात अनुचित प्रकार घडला तर अहमदनगर पोलीस कशा प्रकारे सक्रिय आहे हे या प्रात्यक्षिकेच्या माध्यमातून दाखवण्यात आले.